ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उगार खुर्द येथे महावीर जयंती साजरी. लोकवर्गणीतून चांदीचा पाळणा, भगवान मूर्तीची प्रतिष्ठापना. उगार खुर्द येथील जैन समाजाच्या वतीनं भगवान महावीर जन्म कल्याण महोत्सव साजरा करण्यात आला. यावर्षी नवीन 4 किलो चांदीचे पाळणा व भगवान महावीरांची मूर्ती लोकवर्गणीमधून करण्यात आली. या मूर्तीचे पहाटे 4:30 वाजता मंत्र व पूजा करून प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली.
सकाळी श्री शांतीनाथ दिगंबर जैन मंदिरमधून पालखी मिरवणूक काढली. कृष्णा नदीत मूर्तीस जलाभिषेक, पंचामृत अभिषेक, पूजा करून कृष्णा नदी ते श्री शांतीनाथ दिगंबर जैन मंदिरपर्यंत 108 महिलांनी पाण्याचे कलश घेऊन कुंभमेळा मिरवणूक काढण्यात आली. श्री शांतीनाथ दिगंबर जैन मंदिरामध्ये येऊन भगवान महावीर मूर्तीस 108 कलशाने पाण्याचा अभिषेक घालण्यात आला. पंचामृत अभिषेक करून धार्मिक पद्धतीने पूजा विधी केला. यावेळी श्रावक श्राविका मोठ्या संख्येने उपस्थित होते. सायंकाळी श्री शांतीनाथ दिगंबर जैन मंदिरमध्ये श्राविकांच्या उपस्थितीत जन्मोत्सव सोहळा साजरा करून भगवान महावीर नामकरण उत्सव करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.